दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा
श्रीपाद वल्लभ श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आतो. अक्षर कुठे गेले?
थांबा वर बघ पिल्लू जरा.
हा हा फोटो काढायचे काय?
महाराज आहेत म्हणते, नरसिंह सरस्वती महाराज आहेत म्हणते.
कोणतं आहे रे पिल्लू?
कुठे आहेत महाराज रे? शिवदत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
साखर द्यायला पाहिजे.
हं, आणा जरा साखर. आणू या की ओवाळी. अनु दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्याला दे की हातात. त्याला खायला इकडं आता तू आणि काका करा सांग.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अरे देवा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
त्याचंच पाय ओढून
आशीर्वाद आशीर्वाद दे की तिला.
ती तिचंच पाय ओढून घ्यायला.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत दत्त जयंतीसाठी मोराळ्याला. आणि मला न्यायला मोराळे आलेला आहे, छोटा मोराळे शिवदत्त आलेला आहे न्यायला. ए शिवदत्त, तू कुणाला न्यायला आलाय?
वाड्यात.
आणि
वाडा इथं पूर्वी भूत दिसतो.
आणि मामासनी. आम्हाला कुठे घेऊन चाललायस? कुठ- कोणाच्या? कुठलं घर तुझं? हा.